नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
राष्ट्रीय महामार्ग 965 DD या महामार्गाच्या कामात वाहन चालकाच्या सुरक्षेकडे कानाडोळा. जुना महाड पंढरपूर महामार्ग आता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 965 DD झाला आहे. या महामार्गाच्या रुंदीकरणाचे व दुरुस्तीचे काम इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड ही ठेकेदार कंपनी मागील एक वर्षापासून करत आहे. हे काम करत असताना राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी गांभीर्याने लक्ष देत नसल्याचे चित्र समोर येत आहे. महामार्गावर ठिकठिकाणी खोदकाम सुरू आहे, मात्र त्या ठिकाणी काम सुरू असल्याचे फलक लावण्यात आले नाहीत. त्यामुळे येणारा वाहन चालक खड्ड्यामध्ये व मातीच्या ढिगाऱ्यावर चढून छोटे मोठे अपघात होत असल्यामुळे प्रवाशाच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या महामार्गावर रुंदीकरणाचे काम चालू असल्याच्या कारणास्तव मुरुम, माती, खडी यांचे मोठमोठे ढिगारे रस्त्यावर टाकण्यात आले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मुरुम खडी रस्त्यावर पडल्यामुळे दुचाकीस्वारांचे त्या खडीवरून घसरून अपघात होत आहेत. त्यामुळे राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी लक्ष देतील का, असे सवाल संतप्त नागरिक करत आहेत. त्याचबरोबर रस्त्याचे रुंदीकरण होत असताना धुळीचे साम्राज्य पसरले आहे. यातून रोज प्रवास करणाऱ्या नागरिकांना याचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे या धुळीवर पाण्याची फवारणी करणे अत्यंत महत्त्वाचे होते, परंतु महामार्गावर केव्हातरी पाणी शिंपडण्याचे काम स्थानिक ठेकेदार करत आहेत. त्यामुळे महामार्गाचे अधिकारी व ठेकेदार याकडे लक्ष देतील का, असा सवाल जनसामान्य करीत आहेत. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad, Raigad.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.